कसं बघतोय बघा रागाने. मोठ्या लाटमध्ये सगळे गुडूप. बघा आम्हाला असं पाण्याने आंघोळ करायला मस्त असे पाईप लावून दिले. चल साची लवकर, चालवत नाही काय तुला, पळ. हा बघा सागरेश्वरचा बीच. काळी महिना काय पिछा सोडत नाही आमची. काय बोलतो, सव्वाशे वर्ष, सव्वाशे वर्ष जुनं.
सव्वाशे वर्ष.
सगळे दमले आहेत, पण समुद्रावर गेलो सगळ्यात. तुम्हाला दिसतंय ना, हे आहे चिपीचं विमानतळ, म्हणजे सिंधुदुर्गातलं विमानतळ, चिपी एअरपोर्ट. आणि आपण चिपी एअरपोर्टच्या चिपी एअरपोर्टच्या बाजूने चाललोय वेंगुर्ल्याला. हा रस्ता मालवण टू वेंगुर्ला आहे. आणि रनवे बघ. आणि आता आम्ही पोहोचलो वेंगुर्ल्यात, सागरेश्वर जो बीच आहे त्याच्या इथे. आणि तिथे आपल्या साडूचं घर आहे, त्या घरात जरा आता आम्ही चेंज करायला चाललोय कपडे, आणि चेंज करून लगेच जाणार समुद्रावर. मग येतात सगळे, सगळे दमले आहेत, पण समुद्रावर गेलो सगळा थकवा जाणार आहे सगळ्यांचा, सगळ्यांचा याची गॅरंटी आहे.
येस.
आणि हे बघा, हे आपल्या सचिनचं घर, वराडकर फॅमिलीचं घर. आणि हे एकशे वीस वर्ष पुराणं रे. काय बोलतो, सव्वाशे वर्ष, सव्वाशे वर्ष जुनं घर.
सव्वाशे वर्ष. काय समुद्र हा काय दिसतो
आणि ह्यांच्या घराच्या समोरच विहीर आहे. ही बघा, पाणी खूप खोल, म्हणजे पाणी नाहीच आहे, आटली आहे पूर्ण, पूर्ण आटली आहे पाणी.
आटले पाणी आता पाय समुद्राजवळ तरी पाणी आटले बघा.
थोडंसं ते खराब आहे ते. हां, समुद्र किनारी पाणी आटलं आहे विहिरीचं,
आहे का नाही?
अजून पण पाच फूट आहे ते.
हो ना.
हा, पाच सात फूट आहे.
पण त्याला गढूळ झालं रे, खराब झालं एकदम.
नाही, ते तुला खाली चिखलचा गाळ दिसतो ना, म्हणून ते असं दिसतं.
हां हां हां,
बाहेर काढलं की बरोबर असतं.
ओके.
इथपर्यंत भरते ती. हे बघ, इथपर्यंत अगदी लागते.
नाही, पावसाळ्यात ना बोलायचं कामच नाही. पंप तुम्हाला वर घ्यायला लागत असेल.
नाही, आता रिपेरिंगला, कालच रिपेरिंगला टाकलाय कामासाठी. नेमका कालच बंद झाला.
आणि आता आम्ही सगळे चाललो आहोत समुद्रावर, समुद्रावर, बीचवर, सागरेश्वर बीचवर. आणि आमची अर्धी कॅम्प गेली आणि अर्धी कॅम्प चालली आहे. आणि इथे समुद्राचा आवाज येतोय आपल्याला.
ओ काका, बैल सुटला, इकडून जाऊ नका.
कोण बोलला?
हो, तिकडून मार का तो बैल अंगावर
चल चल बघू, चल. तू असताना कोणचा बैल मारतो आमका? चल, तुकाच मारतो, आमका नाही मारत.
मारतो मारतो मिला.
चल,
तो आता ये वाट बघतोय बघ.
वाट बघतोय.
खरंच काय रे?
हा बैल आहे काळा. हा ही बैल, हा बैल मारतो. गाय मारते की बैल? बैल. चल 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 चल, लांबून चल, लांबून चल. हा बघा, हा बैल मारतो. कसा बघतोय बघा रागाने. <laughs> आला अंगावर. ए प्रत्येक मस्करी करू नको, मारतो तो.
आला.
चला
तो काहीतरी करेल, त्याला सांगितलं ना आता, म्हणजे कळ काढेल तो.
आला आला.
हालत बेकार करून गेली आणि एवढं चालतो आणि हाव करतो आणि ताव करतो.
चला, समुद्रावर समुद्रावर सगळे आले समुद्रावर रेडी होऊन. बाकीचे कुठे गेले?
हा, सगळी गाडीने गेली.
गेले गाडीने.
हा.
आणि समुद्राचा आवाज बघा इथपर्यंत येतोय. आणि रात्री तुम्ही आधी झोप शांत असता ना, रात्रभर या लाटांचा आवाज चालू असतो.
हम्म, बरोबर आहे मग काय.
आणि हा आहे सागरेश्वरचा समुद्र किनारा बीच, म्हणजेच वेंगुर्ल्याचा बीच. आणि बीचच्या बाजूलाही बघा, इथे पण करवंद.
हे बघा इथे नाही. हे काय?
काळी मैना काय पिछा सोडत नाही आमची,
हम्म आल्यापासून नुसती दिसतेच आहे.
दिसतो आणि आम्ही रगडतोच आहे. वा, हिच्याकडे जरा नंतर बघूया, पहिला बीचला बघूया.
हम्म चला बीचवर.
आणि आमचं पिल्लू पोचलं बघा कुठे, हे बघा चालतंय आजोबांच्या मागून. हा बघा सागरेश्वरचा बीच. आणि काय पब्लिक आहे. पहिला एक जमाना होता विकी, या आपलं पर्सनलाइज बीच होतं वराडकरांचं, या गावचं, म्हणजे इथे कोणी नसायचं.
वा, मस्त सॉफ्ट सॉफ्ट आहे.
आणि आता बघा पूर्ण लोकच लोक आहेत, बरीच लोक आहेत. आणि पण अजून पण आपल्यासाठी पर्सनलाइज आहे, एकदम सेपरेट आहे, टेन्शन नाही. मस्त अशा वेसाळणाऱ्या लाटा आहेत पुढे. आणि बघा वाळू पण मस्त सॉफ्ट सॉफ्ट वाळूमध्ये चालायला मजा येते फुल, जसं चालायला मजा येते वाळूतनं.
छान हवा सुटले. हो, एकदम सॉफ्ट आहे.
अशा पाय खाली जात आहेत, पाय असे रुतत आहेत.
कशा त्या वाळूसारखीच आहे.
हे बघा, हे बघा. चल साची लवकर, चालवत नाही काय तुला, पळ. पाय उचला फटाफट, वाळूतनं पाय उचलून दाखवा फटाफट. केवढे पाय आत जातात बघा. रुत हा रुतत हे काय, ही कडक आहे, इथे कडक आहे, ते सॉफ्ट होती. वा नजारे, ह्याच्यासाठीच दिवसभर प्रवास केलाय, मेहनत केली आहे फक्त ह्याच्यासाठीच. मस्तपैकी.
वा भाई वा, हे बघा गेले घुसले सगळे, सगळे घुसले पाण्यामध्ये. ये ये नाही तिला. वा भाई वा, चला समोर सनसेट होतोय. ते आमचा एकदम मस्त पाण्यात पोहण्याचा एकदम प्लॅनिंग आहे. समुद्र किनारा भारीपैकी. हे बघा, नाही नाही, हे बघा, अरे वा, अरे वा, इथे इथे बसा, इथे, हा इथे बसा, हा. आणि ती बघा आर्या दिवसभर झोपली होती.
काका, काका, ह्याच्या आतमध्ये मीठ गेलं.
ए ए आयुष, हा जाऊ दे, तू तिथे जा, खेळ इथे, खेळा पाण्यात खेळा. ए गायब झाले सगळे. मोठ्या लाट मध्ये सगळे गुडूप. हा अडवळे का उठतच नाही, खालीच बसतायत. मस्त लाटा येत आहेत. खाली पडले ना की मग ऑटोमॅटिक खाली जाणार. पडू नका खाली, खाली पडू नका, उभे राहा. हा उभे राहा, हा उभे राहिले की जात नाही खाली. नाही नाही, हे बघा असं पाय असे करत राहिले ना, नाही जात खाली. सगळे घेऊ द्या आपले. ए सचिन, अभी चोरी पकडी गई. बायकोला बघितलं पाण्यात आले तोपर्यंत नव्हते.
आता जी वाळू पहिली कशी सॉफ्ट लागायची, वेगळीच वाटते.
इकडे ये ये, वाळू ना.
पहिला पाय ना व्यवस्थित
हा
वाळू एकदम जाड आली आहे.
दोनों को पकडून घालू.
नको राहू दे तिला सगळं. ए मम्मी बघ.
अर्चनाची सासू अर्चना सारखाच केला. ओमकार, ओमकार पाठीमागे.
आणि बघता बघता सात वाजले. एक तासभर आम्ही मजा केली. आणि सनसेट बघा, सनसेट झालाय, मध्ये ढग आले आहेत, अजून सूर्य आहे वरती, तुम्हाला किनार दिसत असेल हे बघा. आणि पूर्ण असा गोल्डन कलर झालाय बाजूला. आणि तिकडे समोर आहे तो दीपस्तंभ, ती बघा लाईट पेटली. सगळ्यात पहिली लाईट शहराची पडते कुठे तर दीपस्तंभावर. आणि समोर आहे तो एक पर्यटकांसाठी एक पॉईंट बनवला त्यांनी, ब्रिज बनवलाय समुद्राच्या थोडा आतमध्ये येऊन आहे ना मस्तपैकी सेल्फी वगैरे काढण्यासाठी. तो बघा दिसतोय का, तो व्हाईट कलर दिसतोय ना, तो ब्रिज आहे. आणि हा आहे तो पुढे दीपस्तंभ. जमलं तर आम्ही तिकडे पण जाऊ, पण चान्सेस कमी आहेत कारण खूप लेट झालाय आता. आणि हा बघा समुद्र. आणि हे बघा आमची पुरी गँग समुद्रावर धमाल मस्ती मजा करून निघाली घराकडे. अजून ओल्या अंगातच. आणि ना मला वाटतं पाव किलो किंवा अर्धा किलो वाळू असेल आमच्या खिशांमध्ये. आणि हा बघा, हा बघा याच्याकडे बघा, दिसते पूर्ण वाळूच वाळू. पण आणि तोंड पण पूर्ण खारट खारट झालंय, खारट खारट नाही रे, खारट खारट झालंय. गेल्यावर आता आम्हाला ना काहीतरी स्पेशल देईल तो खायला, त्याने गोड होईल. काय रे देशील ना भूपेश?
मस्त पाणी घे.
मस्त पाणी पिया, हा बघा फुटवतोय, मस्त पाणी पिया, हा बघा फुटवतोय. घेऊन आला आम्हाला इकडे समुद्रावर हा, आणि आम्हाला फुटवतोय, मस्त पाणी पिया. पूर्ण बालाजी गँग निघाली आता घराकडे समुद्रावरची मजा करून. दिवसभराचा ना जो थकवा होता ना आमचा ट्रॅव्हलिंगचा, इकडून तिकडे फिरण्याचा, तो पूर्णपणे आता गायब झालाय.
त्या मुलगा मोठा मुलगा.
ही बघा, ही आजी आहे ना, ही आम्हाला की भेटली.
हां. होय ना.
कारण काय झालं, आम्ही बाबा समुद्राने तो पूर्ण वाळूमय होतो आणि त्यांनी बघा आम्हाला असं पाण्याने आंघोळ करायला मस्त असे पाईप लावून दिले, त्यामुळे आमची मस्तपैकी आंघोळ झाली आहे.
हां. हो. हो.
आणि खरंच या आजीमुळे ना आम्ही जरा क्लीन होऊन आता घराकडे जाऊ एकदम मस्तपैकी.
हां.
हा ही बघा, ही आजी आणि हिची ना, तुझं नाव काय ग? प्रतीक्षा. आणि तुमचं?
माझं लक्ष्मी.
लक्ष्मी दरेकर ना?
नाही, लक्ष्मी अनंत केरकर.
हा, केरकर, लक्ष्मी केरकर. ओके ओके, चला thank you आजी.
Thank you.
हां thank you. तर आता चहा वगैरे पिणार आहे, मस्तपैकी गरमागरम चहा आला आहे. आणि चहा पिऊन आता आम्ही हे बघा आवरा आवरा चला चलाची तयारी चालू झाली आहे. आणि आता आम्ही निघणार आहे घरी, कारण आता आठ वाजत आले आणि आम्हाला घरी पोचायला तरी पण दहा साडेदहा अकरा पण वाजतील. हे बघा, हे सगळे आता रेडी होत आहेत मस्त चहा वगैरे पिऊन. बाकी आंघोळा वगैरे करून फ्रेश झालेत. फ्रेश झाले ना एकदम? ओके, टकाटक. हे बघा, हा. आणि बाबा पण आले आहेत, हे आपल्याबरोबर नव्हते समुद्रावर, हे घरी होते पण हे पण आले आहेत. हे सचिनचे बाबा. आणि सगळ्यांचं चाय पान वगैरे चालू आहे. आर्या नाश्ता करण्यात बिझी आहे, बघत ना आजूबाजूला. फरसान खाते फरसान. आणि या सचिनच्या काकी, या आपल्या मुंबईला डोंबिवलीला असतात, रोयाच्या काकी.